आज शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आणि मराठी आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दोन तासांची बैठक आज शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दोन तासांची बैठक झाली बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की आंदोलन करणे हा त्यांचा अधिकार आहे आणि जरांगे पाटील यांच्याकडून कोणताही प्रस्ताव आलेला ना नाही आणि आम्ही त्यांच्याशी बोललो त्यांच्याशी बोललोही नाही सरकारी समिती आपले काम करत आहे शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतर आरक्षणाचा प्रश्न सोडवला जाय भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे म्हणाले की आंदोलन करावा पण सामान्य लोकांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत याची काळजी घ्यावी यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरकारने आरक्षण दिले होते पण ठाकरे सरकारने न्यायालयात केस योग्यरित्या सादर केले नाही ज्यामुळे आरक्षण मिळाले नाही पाटील बातचीत सर पाटील नगर जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत काय सरकारकडून काही त्यांच्याशी चर्चे संदर्भात काही पावलं उचलण्यात आली का दानवे साहेबांसोबत चर्चा या ठिकाणी झाली काय चर्चा बरोबर प्रश्न नाही कारण शेवटी जे आहे ते आंदोलन करण्यामध्ये करण्याबद्दल किंवा कर मुंबईला जाण्यामध्ये तर त्यांचा अधिकार आहेच येतो परंतु अशी पुढे चर्चा करण्याबद्दल काही प्रस्तावांना त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही साहेबांची तुमची या आंदोलना संदर्भात काही चर्चा झाली नाही आता दानोसाहेब झाले होते काय त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्याच्यासाठी छोटे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरंतर मुद्दा आज आम्ही भेटीचा तो धावताय सुद्धा धनंजय पाटील आज रात्री उशिरापर्यंत नगरमध्ये पोहोचतील नगर, नगर जिल्ह्यात त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला जाईल काही त्यांच्याशी चर्चा केली जाईल नाही का, काय की मी म्हटल्याप्रमाणे की शेवटी धनंजय पाटलांचं त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली घडण्याबद्दल त्यांनी जर भूमिका मांडली तांभीर सुद्धा त्यांनी शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे समाजाच्या तर ते म्हणतायत निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला कर अधिकार आहे त्यांच्या भूमिका मी समजून घेऊ स्वतः त्यांनी एक अतिशय उपनमाईंनी भूमिका मांडलेली आहे मान्य फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षण संदर्भात समितीचं काय म्हणत असं की समितीच्या ज्या समितीपुढे ज्या मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतोय की हैदराबाद है गॅजेट तर लागू करा आता हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठीच ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे जयरंग पाटलांना आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांना जो कालावधी लागतोय त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी त्यांना दिला पाहिजे एवढीच विनंती आमची त्यांना आंदोलनाशी तुम्ही जवळ एक लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं आज सगळ्यांना अधिकार मिळालेला आहे आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होऊ नये संयमानं शांततेनं आणि कोर्टाच्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं त्यांचं काही म्हणणं नाही परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारनं हायकोर्टात टिकवलं पण होतं मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवतं त्याच्यामुळं ते आरक्षण आपलं नाही राहिलं मिळालं नाही आपल्याला आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारलाही वाटतं मिळावं पण कोर्टाच्या आदेशान रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करते आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती आहे त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला मुदतवाढ दिली आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते शिंदे समितीच्या अहवालाचं समितीला मुदतवाढ द्यावं अशी समाजाचीच मागणी ती मगच वाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारील तो सरकारचा विषय पण त्यांना पूर्णपणा अधिकारी आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मात्र सगळे सोयरे आणि सरसकट कुंभीमधून आरक्षण या मागणीकडे कसं या या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस हे विषय ठरू शकतो समितीची शिफारस काय त्याच्यानुसार पुढची कारवाई होईल म्हणलंय की